मतदानाचा हक्क हे आपले कर्तव्य. ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार व ठाणे महानगरपालिका निवडणूक प्रभारी अॅड. निरंजन डावखरे यांनी आज ठाणे शहरातील भगवती विद्यालयातील मतदान केंद्रावर पत्नी सौ. नीलिमा डावखरे यांच्यासमवेत आपले मतदानाचे कर्तव्य बजावले. लोकशाहीच्या या महत्त्वपूर्ण प्रक्रियेत सक्रिय सहभाग नोंदवत आमदार डावखरे यांनी नागरिकांसमोर मतदानाचे महत्त्व अधोरेखित केले. यावेळी वृत्तमाध्यमांशी संवाद साधताना अॅड. निरंजन डावखरे म्हणाले की, मतदानाचा हक्क हे प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य आहे. लोकशाही अधिक बळकट करण्यासाठी प्रत्येकाने मोठ्या संख्येने मतदान प्रक्रियेत सहभागी व्हावे. आपल्या प्रभागाच्या विकासासाठी, ठाणे शहराच्या सर्वांगीण प्रगतीसाठी आणि उज्ज्वल भविष्यासाठी नागरिकांनी मतदान केंद्रावर जाऊन मोठ्या संख्येने मतदान करावे, असे आवाहन त्यांनी केले. लोकशाहीच्या या उत्सवात सहभागी होऊन आपला मतदानाचा हक्क बजावण्याची हीच खरी लोकशाही सेवा असल्याचे त्यांनी यावेळी नमूद केले.